नमस्कार, MASS INDIA NEWSमध्ये आपलं स्वागत. परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या पाठपुराव्याला मिळालं यश, मराठवाड्यासाठी मिळाले विकासाचे नवे पर्व. छत्रपती संभाजीनगर ते परभणी या रेल्वेच्या दुहेरीकरणासाठी मेघना बोर्डीकर यांच्या पाठपुराव्यामुळे मिळाली अंतिम मंजुरी. मागील कित्येक वर्षापासून परभणीकर व मराठवाड्याचे प्रलंबित स्वप्न झाले पूर्ण. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी स्वतः केंद्र सरकारकडे सातत्याने पाठपुरावा करत 177 किलोमीटर अंतराचा दुहेरी मार्गाचे स्वप्न केले पूर्ण. पालकमंत्री मेघना बोर्डीकर ह्या प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाल्या की या मार्गासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्फत सातत्याने केंद्र सरकारकडे पाठपुरावा केल्याने हे यश मिळाले व याकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. काय म्हणाल्या परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर? आपण
छत्रपती संभाजीनगर ते परभणी रेल्वेच्या दुहेरी मार्गाला केंद्र सरकारने नुकतीच मंजुरी दिलेली आहे. आत्ताच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांनी सांगितले की 2179 कोटी रुपयाचा निधी हा 177 किलोमीटरच्या दुहेरीकरणासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. ही मोठी भेट मोदी सरकारची आपल्या मराठवाड्यासाठी आणि खास करून आपल्या परभणी वासियांसाठी आहे. सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे मराठवाड्याच्या विकासासाठी प्रयत्नशील आहेत हे आपण बघतोय आणि ही दुहेरीकरणाची भेट फक्त प्रवाशांसाठीच नाही, यामुळे अनेक नवीन गाड्या आपल्याला भेटतील, पण विद्यार्थी, उद्योजक, शेतकरी या सर्वांना या दुहेरीकरणाचा फायदा होणार आहे. मी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांचे मनापासून आभार.